जय शिवराय मित्रांनो, मी जय मोरे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठमोळा चॅनल मराठा ट्रॅव्हलर जय ब्लॉग्समध्ये. आणि आता सध्या आपण मोरगावमध्ये मयुरेश्वराचे दर्शन करायला चाललो आहे आणि दर्शन करून आल्यावरती आपण सगळं बॅग पॅकिंग करून आपला पसारा उचलून लागणार आहोत पुढच्या प्रवासाला, थेऊरचा गणपती चिंतामणी. सो आता आपण बॅग पॅकिंग वगैरे करतोय आणि तुम्हाला नॉर्मली एक रूम टूर देतो. ॲक्च्युली आम्ही मंदिराच्या भक्तिनिवासामध्ये गेलो, पण तिथे जो मॅनेजर होता एक पोरगाच होता, पण त्यांनी आम्हाला ट्रीट बरोबर केलं नाही. त्यांनी असं ट्रीट केलं की इथे दोन जेंट्स अलाउडच नाही. आता बाकी ट्रस्टमध्ये बाकी जे गणपती आहेत तिथे तर अलाउड आहेत, पण इथे मयुरेश्वराच्या म्हणजे मोरगावमध्ये अलाउड नाही. त्यांच्याशी थोडं आम्ही बोललो, चुकीचा ॲटिट्यूड दाखवत होता. आम्हाला बरं वाटलं नाही आणि देवस्थानासाठी आम्हाला असं नको ते करायचं नव्हतं, त्यामुळे आम्ही प्रायव्हेट भक्तिनिवासामध्ये गेलो. इथे रूम पण चांगली आहे, भक्तिनिवासापेक्षा रूम खूप चांगली आहे, बाथरूम वगैरे क्लीन आहेत. तुम्हाला नॉर्मली एक रूम टूर देतो मी, बघूया. ही अशी आपली रूम आहे, हे बाथरूम आहे, हे WC आहे आणि एक्स्ट्रा गादी येतात ते दोन जणांचा बेड आहे, दोन एक्स्ट्रा गाद्या येतात. एकच चार्जिंग पॉईंट आहे. तुम्ही जर इथे येत असाल तर तुम्ही ते मल्टी होल्डर घेऊन या, त्यामुळे कसं इझी पडतं. आज मी इथे विसरलो. अशी आमची छोटीशी रूम आहे, राहण्यापुरती मस्त आहे. आणि याचा टायमिंग असं सकाळी 9च्या आहेत, त्यांना रिकामी करून द्यायची. सो आता घेऊ आपण मयुरेश्वराचं दर्शन आणि दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला त्या मंदिराची थोडी इन्फॉर्मेशन सांगतो आणि त्यानंतर आपण डायरेक्ट भेटू बाईकवर.
मंदिरात प्रवेश करताच आपल्याला भल्या मोठ्या बसलेल्या नंदीचे दर्शन होते. नंदीचे तोंड गणपतीकडे असून गणपतीसमोर नंदी असणारे हे एकमेव देऊळ आहे. श्री मोरेश्वर मंदिर हे अष्टविनायक मंदिरामध्ये सर्वात महत्त्वाचे देऊळ असून याला 4 प्रवेशद्वार आहेत. शास्त्रानुसार मोरगावचा गणपती हा अष्टविनायकमधील पहिला गणपती आहे. प्रत्येक प्रवेशद्वारावर प्रत्येक युगातील गणपतीचे अवतारांचे चित्र आहे. या देवळातील स्वयंभू गणपतीची सोंड ही डावीकडे वळलेली असून गणपतीच्या नाभीत आणि डोळ्यात हिरे जडवलेले आहेत. त्यामुळे नागाचे संरक्षक छत्र आहे आणि मंदिरात रिद्धी आणि सिद्धी म्हणजेच बुद्धी आणि क्षमता यांच्या सुद्धा मूर्ती आहेत. आख्यायिकेनुसार मिथिला येथील गणकी नगरीचा राजा चक्रपाणी राज्य करीत होता. तो आणि त्याची राणी, त्या पुत्राचे नाव सिंधू असे होते आणि त्यांना अमरत्वाचा वर प्राप्त होता. अमरत्वाचा वर प्राप्त झाल्यावर सिंधूने इंद्र आणि देवांवर आक्रमण केले आणि त्यांना सर्वांना तुरुंगात डांबले. मग उरलेल्या देवांनी गणपतीची प्रार्थना केली आणि त्या असुर राजा सिंधूपासून त्यांना वाचवण्याची विनंती केली. त्याच्या प्रार्थनांनी प्रसन्न होऊन गणपतीने त्रेतायुगात पार्वतीचा पुत्र म्हणून जन्म घेऊन सिंधू राक्षसाला मारले. यासाठी गणपतीने मोरावर आरूढ होऊन पृथ्वीवर अवतरित झाले आणि याच ठिकाणी सिंधूचे मुंडकं पाडले.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सीताय पाहुणाय चांगभलं, श्री स्वामी समर्थ. चला सुरू करूया. गणपती बाप्पा. परत एकदा सुप्रभात मित्रांनो. आता आपण निघतोय मोरगावातून. मयुरेश्वराचं दर्शन मस्त झालं आपलं, अजिबात गर्दी नव्हती, फोटोशूट पण केले. आता आपण निघतोय थेऊरला. नमस्कार मित्रांनो, आता आपण हायवेला लागलोय थेऊरसाठी. तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं, जर बघितलं नसेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लास्ट ब्लॉगचे लिंक देतो, ते बघा. काल आपण सुरुवात केली आपल्या घरापासून, दिव्यापासून, मग डायरेक्ट गेलो लेण्याद्रीला, लेण्याद्रीवरून आपण ओझरला, ओझरवरून रांजणगाव आणि शेवटी सिद्धटेक. तर एक मॅप बघा, आता मी वर देतो तुम्हाला इथे. त्या मॅपमध्ये आपण हाफ सर्कल पूर्ण केलं आहे. आता खालचा एक हाफ सर्कल आपला बाकी राहिला आहे. तर आता आपण मोरगाव गेलं, आता मोरगाव नंतर आपण जाणार आहोत थेऊरला, थेऊर नंतर पाली महड, असं करून आपण आपलं घर दिवा, त्यामुळे पूर्ण सर्कल बंद करणार आहे. त्याचा अशी आपण प्रदक्षिणा मारण्याचा प्रयत्न करतोय. आता आहोत आपण सुपे घाटामध्ये आणि आजूबाजूचा परिसर आणि निसर्ग मस्त दिसतोय. चाय सांग, चाय गुळाचा, गुळाचा अर्धा तास झाला आपल्याला ट्रॅव्हलिंग करून. तर चायची तलब लागली तर आपण थांबलोय विठ्ठल गुळाचा चायच्या इथे. बघूया चाय आपला. तुला काय खायचं असेल तर खाऊन घे. आता आपण चाललोय थेऊरला चिंतामणी दर्शन घ्यायला. आता थोडा ओमकार भाऊ आपला बाईक राईड करतोय. सध्या आहोत आपण उर्ली कांचनमध्ये, लवकरच थेऊरमध्ये पोहोचू आणि चिंतामणीचं दर्शन सुद्धा घेऊ. तर तुम्हाला मंदिर आणि त्याची माहिती सुद्धा द्यायचा पुरेपूर प्रयत्न करेन मी. चला आता डायरेक्ट तुम्हाला भेटतो मी मंदिरावर.
अष्टविनायकातील दुसरा गणपती म्हणजेच थेऊर येथील चिंतामणी. हे ठिकाण पुणे जिल्ह्यातच येते. भक्ताच्या चिंतेचे हरण करणारा म्हणजे हा गणपती. पुणे सोलापूर रेल्वे मार्गावरून पुण्यापासून 25 किलोमीटर अंतरावर थेऊर आहे. लोणी गावापासून केवळ 7 किलोमीटर अंतरावर थेऊर येते. चिंतामणी यांची आख्यायिका अशी आहे की कपिल मुनीजवळ सर्व मनोकामना पूर्ण करणारे चिंतामणी हे रत्न होते. गणासूर नावाचा राक्षस एकदा त्यांच्या आश्रमात आला. कपिल मुनींनी त्याला त्याच्या इच्छेनुसार पंचपक्वान्नाचे जेवण दिले.
गणासूर चिंतामणी रत्नाच्या प्रेमात पडला. त्याने हे रत्न चोरले. कपिल मुनींनी रत्न परत मिळावे यासाठी श्री गणेशाची आराधना केली. गणेशाने गणासुराचा वध केला. मुनींना रत्न परत मिळवून दिले. मुनींनी प्रसन्न होत ते रत्न गजाननाच्या गळ्यात घातले. तेव्हापासून श्री गणेशाला चिंतामणी म्हणून ओळखले जाऊ लागले. युरोपियन प्रवाशांकडून पेशव्यांना त्या काळात पितळेच्या दोन मोठ्या घंटा मिळाल्या होत्या. त्यातील एक महड येथे तर दुसरी थेऊरला आहे. हे मंदिर पूर्णपणे लाकडापासून बनवलेले आहे. मंदिरातली मूर्ती ही स्वयंभू आहे. डाव्या सोंडीची ही मूर्ती आसन घालून बसलेली आहे आणि दोन्ही डोळ्यात लाल मणी आणि हिरे आहेत.
गणपती बाप्पा. थेऊरच्या चिंतामणीचं मस्त दर्शन करून आपण आता निघतोय डायरेक्ट रायगडमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माझे कंटेंट, माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता आपण निघालो थेऊरवरून आणि डायरेक्ट गाठणार आहोत रायगडचं महड किंवा पाली. आणि ही बघा मुळा मुठा नदी, हीच जाऊन पुढे पुण्याला जाते आणि पुण्याला त्याचं पूर्ण गटर होतं. तेच आहे हे गावाचं आणि ते शहराचं, हीच डेव्हलपमेंट. डेव्हलपमेंटच्या नावाखाली प्रदूषण आणि अनडेव्हलपमेंटच्या नावाखाली चांगली हवा आणि चांगलं पाणी. सो आपल्याला परिक्रमा करण्यासाठी मे बी पहिले पाली आणि नंतर महड असं करूया, असा प्लान चालला आहे. तिकडे गेल्यावर आपण नक्की करूया, कारण आपल्याकडे जवळपास 2 तास आहेत. गुगल काका 3 तास दाखवतात, पण मी 2 तासाचा टार्गेट ठेवला आहे. Let's see, तुम्ही स्टे ट्यून राहा, बघत राहा मराठा ट्रॅव्हलर्स जय ब्लॉग्स. आपल्याला काहीतरी पेटपूजा करावी लागेल आता. माझ्या पिलियनच्या पोटात कावळे कावकाव करायला लागलेत. पुण्यात आलो आहे तर पुणेरी मिसळ खावीच लागेल. ओंकारला जोगेश्वरी मिसळच खायचे, पण आम्ही आलो आता जोगेश्वरी मिसळजवळ थांबूया. एक लॉंग ब्रेक, शॉर्ट ब्रेक काय होईल तो ब्रेक घेऊया आणि मग निघूया. पुण्याची ट्रॅफिक लय बेकार मित्रांनो. पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये हैराण होऊन शेवटी आम्ही इथे पिंपरी चिंचवड सोडून ट्रॅफिक संपली तेव्हा जोगेश्वरी मिसळ भेटली, तिथे आम्ही आलोय. तुम्हाला जरा मिसळ दाखवतो.
मस्तपैकी भरपेट नाश्ता झालेला आहे आपला आणि आता मी हा व्हिडिओ इथेच संपवतो. आता भेटूया आपण नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा मराठा ट्रॅव्हलर्स जय ब्लॉग्स. चला, गणपती बाप्पा मोरया.